स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था सातव्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धा 2025. विषय: झाड बोलते आहे मला वाचवा. शीर्षक: झाड बोलते जपाबाई. स्वरचित गीत वर्ण 9 यती 5. झाड बोलते जपाबाई, हवामानात वाढ होई. झाड बोलते जपाबाई, हवामानात वाढ होई. झाडे जगवा, झाडे लावा, स्वच्छ पाण्याचा स्रोत ठावा. झाडे जगवा, झाडे लावा, स्वच्छ पाण्याचा स्रोत ठावा. स्वच्छतेची करूया घाई, हवामानात वाढ होई. स्वच्छतेची करूया घाई, हवामानात वाढ होई. झाड बोलते जपाबाई, हवामानात वाढ होई. निसर्गाची थट्टा थांबवा, वृक्षतोड थोडी लांबवा. निसर्गाची थट्टा थांबवा, वृक्षतोड थोडी लांबवा. प्रदूषण विराम ठाई, हवामानात वाढ होईल. प्रदूषण विराम ठाई, हवामानात वाढ होईल. झाड बोलते जपाबाई, हवामानात वाढ होईल. वनराईचा होता नाश, प्राणवायूचा लागे पाश. वनराईचा होता नाश, प्राणवायूचा लागे पाश. संवर्धन वृक्षाचे पायी, हवामानात वाढ होईल. संवर्धन वृक्षाचे पायी, हवामानात वाढ होईल. झाड बोलते जपाबाई, हवामानात वाढ होईल. उन्हात होते लाही लाही, थंडीचा तर पत्ता नाही. उन्हात होते लाही लाही, थंडीचा तर पत्ता नाही. अवकाळी लोटते खाई, हवामानात वाढ होईल. अवकाळी लोटते खाई, हवामानात वाढ होईल. झाड बोलते जपाबाई, हवामानात वाढ होईल. अवनीला लागला ध्यास, मिळेल का मोकळा श्वास? अवनीला लागला ध्यास, मिळेल का मोकळा श्वास? वृक्ष आरोग्यासाठी दाई, हवामानात वाढ होईल. वृक्ष आरोग्यासाठी दाई, हवामानात वाढ होईल. झाड बोलते जपाबाई, हवामानात वाढ होईल. झाड बोलते जपाबाई, हवामानात वाढ होईल. गोविंद शिवराम कुलकर्णी, नौपाडा, ठाणे, 9820584479. धन्यवाद.